वंचितच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत दिशा पिंकी शेख यांचा समावेश. शेगाव वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्रातील शेगाव येथे मंगळवारी दिनांक दहा रोजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि राष्ट्रीय कार्यकारिणी निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीतील पारलिंगी समुदायातील दिशा पिंकी शेख यांची राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये निवड करण्यात आली आहे. तसेच समाजातील अनेक समूहांच्या सदस्यांना प्रतिनिधित्व देऊन वंचित बहुजन आघाडीने या निवडणुकीत सर्वसमावेशकता दाखवली आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची निवड करण्यात आली आहे. तसेच ॲडव्होकेट अरुण सावंत, अरुंधती सिरसाट, अशोक सोनोने, दिशा पिंकी शेख, प्राध्यापक किसन चव्हाण, डॉक्टर क्रांती सावंत, महेश भारतीय, डॉक्टर नितीन ढेपे, राहुल गायकवाड, सविता मुंढे, सुजाता वालदेकर, सय्यद खतीब नातकोद्दीन यांचे राष्ट्रीय कार्यकारिणीवर सदस्य म्हणून निवड करण्यात आली.
एक अर्ज एक अर्ज प्राप्त झाल्याने ही निवडणूक बिनविरोध इथे झाली आणि त्याची घोषणासुद्धा या प्रक्रियेमध्ये करण्यात आली. त्यानुसार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट प्रकाश यशवंत आंबेडकर यांची नियुक्ती पुढील तीन वर्षाकरता करण्यात आली, अशी घोषणा या आजच्या निवडणुकीमध्ये जाहीर करण्यात आली.
ची निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती आज पार पडली. येत्या दोन दिवसामध्ये इलेक्शन कमिशनला याची असणारी माहिती त्या ठिकाणी दिल्या जाईल आणि इलेक्शन कमिशनकडे ही माहिती दिल्यानंतर त्याची पूर्णपणे स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर त्याच्यावरती असणारा ऑर्डर होईल अशी असणारी परिस्थिती आहे. ई व्ही एमच्या संदर्भात लोकसभेमध्ये गडबड झाली नाही आणि विधानसभेमध्ये गडबड झाली असा आता सत्ताधारी पक्ष कांगावा करतोय अशी परिस्थिती आहे. ई व्ही एमच्या विरोधातलं आम्ही असणारं आंदोलन त्या ठिकाणी सुरुवात केलंय. पक्षाच्या वतीने मध्यंतरी चीफ इलेक्टोरल ऑफिसर जो आहे त्यांना असताना आम्ही एक पत्र लिहिलं, ते म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पाच ते सहा या दरम्यान किती मतदान झालं आणि सहा नंतर जे मतदान झालं त्या सहा नंतरच्या मतदारांना नियमावलीप्रमाणे टोकन द्यायचं असतं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मताचा असणारा अधिकार आहे. इलेक्शन कमिशनच्या माहिती पत्रकावरनं किंवा त्यांच्या वेबसाईटवरनं सहा नंतर पंच्याहत्तर लाख मतदारांनी मत नोंदवलंय असं सांगण्यात येत आहे आणि म्हणून आम्ही असणारं चीफ इलेक्टोरल ऑफिसरला पत्र लिहिलं की प्रत्येक मतदारसंघामध्ये किती टोकन वाटण्यात आलं सहा नंतर त्याची आकडेवारी आपण ती आकडेवारी आपण आम्हाला द्या. आम्ही चीफ इलेक्टोरल ऑफिसरच्या उत्तराची वाट त्या ठिकाणी पाहतो आहोत. ते उत्तर देतील अशी आमची अपेक्षा आहे. ज्यांच्याकडे टोकन नाही सहा नंतर त्यांना मतदान करता येत नाही, ही इलेक्शन कमिशनचीच नियमावली त्या ठिकाणी म्हणते आणि म्हणून इलेक्शन कमिशनचे ऑफिसर जे आहेत त्यांनी उत्तर द्यावं ही आजची परिस्थिती आहे. आपण आता विचार करू.
अं, साहेब, मारकडवाडीमध्ये एक मोठा उठाव सुरू आहे ईव्हीएम विरोधामध्ये. सत्ताधारी जातात आणि विरोधकही त्या ठिकाणी जाऊन येतात. काय नेमकी परिस्थिती वाटते मारकडवाडीबद्दल?
ते मारकवाडीपेक्षा इतर गावांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती सुरुवात झालेली आहे की गावागावामध्ये लोक येऊन म्हणतात आहे की आमच्या गावातलं मतदान ज्या पद्धतीने झालं त्याचं खरं चित्र किंवा खरी परिस्थिती ई व्ही एममधनं बाहेर पडलेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांचाही रोष आहे. तेव्हा इलेक्शन कमिशननी या संदर्भातला खुलासा करावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो.
मारकडवाडीमध्ये ज्या पद्धतीनं बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया राबवली जात होती, कुठेतरी प्रशासनाकडून त्यांच्यावर दबाव आणून ही संपूर्ण प्रक्रिया बंद पाडण्यात आली. हे कायद्यानं असं चाल होऊ शकतं का?
प्रशासनाला कुठलाही अधिकार नाही.
पोलिसांना कुठलाही अधिकार नाही. गावाने शांततेने बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं ठरवलं, त्याला अडवण्या अडवणुकीचा कुठलाही कायदा अडवता येणार असा कुठलाही कायदा नाही. त्याच्यामुळे शासनाचं हे जे कृत्य आहे की मारकडवाडीमध्ये असणारं इलेक्शन थांबवणं, याच्याचवरनं संशय बळकतो, संशय बळवतोय त्या ठिकाणी की यांनी गडबड केलेली आहे आणि त्या गावातली परिस्थिती बाहेर येऊ नये म्हणून तिथलं जबरदस्तीने इलेक्शन थांबवलं अशी परिस्थिती आहे.
सरकार स्थापन होण्यापूर्वीच हे अधिकारी त्या गावात पोहोचले होते इलेक्शन थांबवण्याकरता. कोणाच्या आदेशावर गेले असतील काय वाटतं?
तिथे असणारा केअरटेकर चीफ मिनिस्टर होते ना, तेव्हा केअरटेकर चीफ मिनिस्टरनी थांबवण्याचे आदेश दिले का, याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी करावा.
आपण भेट देणार का मारकडवाडीला?
वेळ मिळाला तर जाईन मी, पण गावागावामधली असणारी ही परिस्थिती असं त्या ठिकाणी मानतोय. अनेक गावांमध्ये असताना ते सुरुवात होईल अशी सुद्धा परिस्थिती एकंदरीत दिसते.
एकंदरीत आपली भूमिका.